नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता एक एक सत्य आता बाहेर येणार असतं, कारण आता राकेश कितीही आता सगळ्यांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं जे काही काम करत असतो तर त्याचं जे सत्य आहे तर ते मात्र आता सगळ्यांच्या समोर लवकरात लवकर येणार असते. आणि ईश्वरीला फसवणाऱ्या राकेशचा मात्र आता अर्णव कसा अगदी नराधमासारखा त्याला कसा पिटतो हे पाहणं आता खूप असं रंजक ठरणार आहे. कारण राकेशचे हे सत्य संजय कसे पकडतो, परंतु आता संजयच्या जीवाचे सुद्धा हा राकेश काय अवस्था करतो हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. तेव्हा मित्रांनो, हे बघा, राकेशला तर ईश्वरीबरोबर लग्न करण्याचं स्वप्न तो पाहत असतो. त्यासाठी आता जयात्याने इकडे संजयला मुंबईला बोलावून घेतलेले असते. संजय आता मुंबईला आलेला असतो. आता मुंबईला आल्यानंतर राकेशला तर खूप आनंद होतो, म्हणून राकेश आता एक असा प्लॅन करतो, कारण राकेशला कोणीही आईवडील नाही. राकेशने सांगितलेले असते की जयात्याला मला कोणीही असं आईवडील नाही, परंतु आता जे काही त्याचे म्हणजे पालनपोषण करणारे जे एक मानलेले वडील आहे तर त्यांना घेऊन राकेश आता मुद्दाम तिकडे आलेला असतो की ज्या मास्तरांनी आता माझं म्हणजे लहानपणापासून मला सांभाळलेलं आहे, जेव्हापासून आता त्या मला कोणीही नाही हे आता जे काही सत्य त्याने आता सगळ्यांना सांगितलेले आहे. परंतु आता संजयचं मन जिंकण्यासाठी आणि आता जयात्या सुप्रिया यांचंसुद्धा मन जिंकण्यासाठी आणि ईश्वरीबरोबर खास करून त्याला तर लग्न करायचं स्वप्न त्याचं पूर्ण करण्यासाठी तो मात्र आता एक प्लॅन करतो. आणि जे काही आता एक आजोबा असतात तर ते आजोबांना काही पैसे देऊन मात्र तो इकडे बोलावून घेतो आणि तेच आता राकेशचे सर्व काही आहे असे मात्र तो संजयसमोर त्याचं कौतुक करण्यासाठी आता त्या आजोबांना सांगतो. आजोबांनी मात्र आता पैसे घेतलेले असतात. राकेशने आता त्यांना अगदी जबरदस्तीने हे सर्व करण्यासाठी सांगितलेले असते. तेव्हा मात्र आता ते काका आलेले असतात आणि ते आता राकेशचं सर्वांसमोर संजय हे जयात्या यांच्यासमोर खूप कौतुक करत असतो. तेव्हा मात्र आता जयात्याला खूप असा आनंद होत असतो, कारण पहिल्यापासून जयात्याला राकेश तर खूप आवडतो, राकेश खूप चांगला आहे आणि अर्णव हा चांगला नाही, अर्णव काही ना काही आता पैशाचा माज त्याला आहे असे आता जयात्या कायम आता म्हणत असते. म्हणून आपल्या ईश्वरीचं लग्न जर राकेशसोबत झाले तर मात्र खरंच खूप छान होईल, म्हणून बरोबर आता ती संजयला तयार करते. परंतु आता संजय हा सगळ्यांच्या अगोदर ईश्वरीला विचारतो की ईश्वरी, तुला काय वाटतं, तुझ्या मनामध्ये नक्की काय आहे की तुला राकेश हा मुलगा पसंत आहे का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा, तसंही राकेशच्या बाबतीत माझ्या मनामध्ये काही नाहीच आत्तापर्यंत. तर नम्रता आता बोलून जाते की अर्णव सरांच्या मनामध्ये आता ईश्वरीविषयी प्रेम आहे, अर्णव सर ईश्वरीसाठी इतकं काही करतात.
त्यामुळे अर्णव सर आणि ईश्वरी यांची जोडी खूपच छान दिसेल. आता ईश्वरीला सुद्धा अर्णव आवडतो असे आता नम्रता स्पष्ट म्हणून जाते. जयात्याला तर भलताच राग येतो. जयात्या आता नम्रतावर ओरडते की हे बघ, तुला काही कळत नाही, तू शांत हो. आणि हे बघ, आता ईश्वरीचं एकदा जमले की तुझंसुद्धा लग्नाची तयारी करावी लागेल. तुलासुद्धा आता कोणीतरी असा छान असा मुलगा शोधून तुझ्यासुद्धा लग्नाचा बार उडवावा लागेल. कारण हे बघ, आता दोघींचंसुद्धा लग्नाचं वय झालेलं आहे, त्यामुळे आता लग्नाचा विषय घ्यावा लागेल. तेव्हा आता नम्रता शांत होते, परंतु आता नम्रताने ठरवलेले असते की किती काही झाले तरी आकाशला हे सर्व फोन करून सांगायचे, कारण आकाशला माहिती आहे की अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्याबद्दल एकमेकांच्या मनात काहीतरी अशा भावना आहेत. अर्णव आता ईश्वरीबद्दल इतकं काही करतो. तेव्हा मात्र आता नम्रता लगेच आकाशला फोन करते आणि आकाशला म्हणते की आकाश सर. तेव्हा आता नम्रताने होऊन फोन केल्यानंतर आकाश आता तेथेच वल्लरी जवळ बसलेला असतो. वल्लरी आता तेथे असल्यामुळे आकाश हा फोनवर बोलायला जरा बाजूला होतो. तेव्हा आता वल्लरी कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करते. तेव्हा लगेच आता आकाश म्हणत असतो की खरंच आज मला खूप छान वाटलं, तुम्ही आज होऊन फोन केला. तर आता नम्रता म्हणते की अहो आकाश सर, हे बघा, मी तुमच्यासाठी फोन नाही केला, मी ईश्वरीसाठी फोन केला, कारण आमच्या घरामध्ये ईश्वरीच्या लग्नाचा विषय सुरू होणार आहे आणि लवकरात लवकर ईश्वरीच्या लग्नाचा जर विषय घेतला गेला तर आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र कसं आणायचं आपण तर त्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतोय. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ नम्रता, तू काही काळजी करू नकोस, ते दोघे जर एकत्र आले तर आपल्याला एकत्र यायला वेळ लागणार नाही. आता नम्रताला आकाश सर असं काय म्हणतात ते काही कळत नसतं, परंतु मनोही मन आता आकाशच्या मनातील प्रेम नम्रताने ओळखलेले असते. त्यानंतर मात्र आता इकडे संजय आता त्या जे राकेशचं जे अगदी एका वडिलांप्रमाणे असणारा जो माणूस आहे तर तो आलेला असतो आणि तेच आता राकेशचे सर्व काही आहे म्हणून आता संजय म्हणतो की चला, तुम्ही राकेशबद्दल इतकं काही सांगतात. आता तो जे काही आजोबा आहे तर ते संजयला म्हणत असतात की खरंच राकेश मुलगा अगदी लाखात एक आहे, तुम्हाला शोधून असा मुलगा नाही सापडणार. खरंच आता मी ठरवलेलं आहे की आता तो इतकं समाजकार्य करतो, त्यामुळे आता इतकं समाजकार्य वगैरे करत असणाऱ्या मुलाला तर अगदी त्याची जोडीदार असायला हवी, कारण कायम एकटा तो राहत असतो आणि मी तरी आता त्याला कित्येक दिवस पुरणार आहे, कारण माझेसुद्धा आता वय होत आले, त्यामुळे राकेशची काळजी मला राहील आणि इतका समाजसेवा करणारा मुलगा कुणाला आवडणार नाही. तेव्हा आता संजय म्हणतो की हो खरंच तुमचा मुलगा अगदी शोधून असं सापडणार नाही, कारण त्यांनी खूप असं समाजकार्य केलेलं आहे. आता संजयचा विश्वास बसलेला असतो, परंतु आता संजय थोडासा खुश असतो, कारण राकेश असा चांगला मुलगा आहे असे आता संजयला वाटते. परंतु मनोही मन आता संजय विचार करतो, नक्की आपण एक खूप मोठी चूक तर करत नाही ना की हा राकेशला ओळखण्यात, राकेश नक्की आपल्याला फसवत तर नाही ना, असा संशय आता संजयच्या मनामध्ये असतो. त्यानंतर मात्र आता संजय आणि सुप्रिया आता ईश्वरीचं आणि नम्रताचं लग्न होण्या अगोदर एकदा आपण देवाला जायला हवे. आता जे काही गणपती बाप्पाचं मंदिर आहे शेजारी आणि त्या गणपती बाप्पाच्या मंदिरात आता मात्र ते जाणार असतात, कारण ईश्वरी आणि नम्रता यांच्या लग्नाचा विषय आता त्यांना घ्यायचा असतो. लवकरात आता लग्नसुद्धा होईल, कारण राकेशने जर आता हे सगळं काही लवकरात लवकर ठरवले तर ईश्वरीने होकार दिल्यानंतर आता राकेश आणि ईश्वरीचं लग्न होईल असे आता संजय आणि सुप्रिया यांना वाटत असते. परंतु आता सुप्रियाचं मन काही या लग्नासाठी तयार नाही. ती फक्त आणि फक्त जेव्हा ते सांगत असते तर त्याला होला हो करत असते. आता ईश्वरीला जो काही निर्णय आहे, सगळ्यात अगोदर ईश्वरीचा काय निर्णय आहे हे आपल्याला माहिती करण्यासाठी आता संजयच्या डोक्यामध्ये नक्की काहीतरी प्लॅनिंग सुरू असते. तेव्हा आता लगेच सुप्रिया आणि संजय त्या अगोदर आता गणपती बाप्पाला जातात. गणपती बाप्पाच्या मंदिरात गेल्यानंतर आणि त्याच तेथे आता अंजलीसुद्धा आपल्या बाळाचं जे काही आहे सगळं काही व्यवस्थित होण्यासाठी आता त्या गणपती बाप्पाला आलेली असते. आता राकेश हा त्यांच्या अंजलीसोबत असतो. तेव्हा आता अगोदर मंदिरामध्ये मात्र संजय आणि सुप्रिया गेलेले असतात आणि त्याच मागून आता तेथे अंजली आणि राकेश हे दोघे येतात. तेव्हा मात्र आता नारळ असा घेण्यासाठी राहिलेला असतो, पूजेची थाली वगैरे. म्हणून आता संजय हा सुप्रियाला म्हणतो की तू येथेच थांब, मी आत्ताच्या आत्ता पूजेची थाली वगैरे घेऊन येतो. आता संजय हा पायरी उतरून खाली येणार तोच लगेच त्याला समोर राकेश अंजली सोबत दिसतो. आता राकेशला अंजलीसोबत पाहून मात्र संजयला धक्का बसतो. संजय म्हणतो की राकेशजी आणि ह्या कोण आहेत की आता तो त्यांच्याबरोबर काय करत असेल, नक्की कोण असतील ह्या. तेव्हा आता खरंच राकेशला त्याने अजून काही म्हणजे संजयला बघितलेलं नसतं, तो अंजलीसोबत असतो. तेव्हा आता संजय म्हणतो की नक्की हे कोण आहे आणि आता लगेच राकेशचे लक्ष हा अगदी संजयकडे जाते. संजयला बघून आता राकेशला धक्का बसलेला असतो. संजय आता विचार करतो की नक्की राकेशजी कोणासोबत असेल आणि ह्या कोण आहे. राकेशला तर आत्तापर्यंत ते आजोबा सोडून कोणीही त्यांचं नातेवाईक नाही, मग नक्की हे कोण आहे असा आता विचार मात्र संजय करत असतो. तेव्हा आता राकेश लगेच अंजली घेऊन जरा बाजूला जातो आणि बाजूला गेल्यानंतर मात्र आता संजय पाठलाग करत तिथे आलेला असतो. राकेश मुद्दाम आता संजयला डोळ्यामध्ये धूळ फेकतो आणि अंजलीला म्हणतो की चल आत्ताच्या आत्ता आपल्याला इकडे काही सामान घ्यायचं आहे, पेढे वगैरे घ्यायला नको का, पूजेचं जे ताट आहे तर ते आपल्याला घ्यावे लागेल. म्हणूनच तो आता गर्दीमध्ये जरा घुसतो आणि संजयची नजर चुकवतो. त्यानंतर आता संजय आणि सुप्रिया हे घरी येतात, परंतु संजयच्या डोक्यामध्ये सारखा तोच प्लॅन असतो की नक्की हा राकेश कुणासोबत आला असेल, आता जे काही आहे तर ते विचारावे की नाही विचारावे असा आता संजयला प्रश्न पडतो. जर आपण राकेशला विचारलं की नक्की तुमच्यासोबत त्या मॅडम कोण होत्या आणि जर राकेशला याचं वाईट वाटले तर मात्र आता काय करायचं असा संजयला प्रश्न पडतो. आता राकेशचा फोन समोरच ठेवलेला असतो आणि आता संजय तिथे बसलेला असतो. तेव्हा मात्र आता राकेशचा फोन तिथे समोर असताना आता राकेश मुद्दाम संजयच्या पुढे पुढे करत असतो की मी तुमच्यासाठी चहा वगैरे बनवतो आणि हे बघा माझ्या हातचा चहा तर घेऊन बघा, म्हणून संजय किचनमध्ये चहा बनवत असतो आणि आता सुप्रिया आणि संजय तिथे बसलेले असतात आणि तेवढ्यात मात्र राकेशच्या मोबाईलवर आता अंजलीचा कॉल येतो आणि जो काही अंजलीचा कॉल आहे तर तो आता बायको राणी या नावाने सेव्ह केलेला असतो. तेव्हा मात्र आता जी काही ही राणी कोण असेल, नक्की कुणाचा आता हा नंबर सेव्ह असेल, आता संजयला अगदी संशय आलेला असतो. संजय म्हणतो की नक्की आता राकेशचं लग्न वगैरे झालेले आहे की काय, कारण हे जो फोन आहे तर तो एका मॅडमचा दिसतोय, म्हणजे नक्की आता हे सर्व काय नातं आहे हे आपल्याला शोधून काढावं लागेल. आता आपण ईश्वरीचं लग्न इतका मोठा निर्णय ईश्वरीच्या मनाच्या विरुद्ध घेतोय, कारण ईश्वरीला अजूनपर्यंत आपण विचारले नाही तरीसुद्धा आपण या लग्नासाठी परवानगी तर आता जयआत्याला दिलेली आहे. नक्की आपण एक खूप मोठी चूक करतोय असं आता संजयला खात्री पडते. संजय मात्र आता ह्या लग्नासाठी जरा थांबून घेण्याचं ठरवतो, कारण आत्ताच्या आत्ता इतक्या घाईने हा निर्णय घ्यायला नकोय असे मात्र आता संजयला वाटत असते. त्याबद्दल आता तो सुप्रियाला सुद्धा म्हणतो. तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते की हो ना, खरंच इतक्या लवकर आपण हा निर्णय नाही घेऊ शकत, कारण मला असं वाटतं की आपण संजयच्या बाबतीमध्ये सर्व काही व्यवस्थित आता शोधून काढायला हवे आणि नम्रताच्या वेळेस जे काही झाले होते ते मात्र आता असे परत व्हायला नको. आणि आता आपण जर एकदा चूक केली तर ती ईश्वरीला अगदी आयुष्यभर भोगावी लागेल. त्यामुळे मात्र आता जे काही आहे ते मात्र सगळं काही व्यवस्थित तपासून पाहायला हवे, कारण राकेश आपल्याला फसवतो की काय, राकेश जे काही आहे ते फसवतोय असं आता संजयला खात्री पटलेली असते. आता राकेशला तो म्हणत असतो की हे बघा, पूर्ण खात्री झाल्याशिवाय मी काही लग्नाला होकार देऊ शकत नाही. त्या अगोदर ईश्वरीच्या मनात तुमच्याविषयी प्रेम आहे की नाही तर आता ईश्वरीला याबद्दल मला विचारावं लागेल. आता ईश्वरीचे आता संजय बोलण्याचं ठरवतो. त्यानंतर आता इकडे अर्णव आणि ईश्वरी तर एकमेकांशी छान असे गप्पा करत असतात.
ईश्वरीला आता अर्णवसुद्धा आवडायला सुरुवात होते. अर्णव सर किती चांगले आहेत, आपण अर्णव सरांसाठी खरंच किती ते आपल्यासाठी काहीतरी करतात, मग आपणसुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवे, त्यांना खास असे सरप्राईज आपण द्यायला हवे, असे मात्र आता ईश्वरी ठरवते. पण त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव इकडे एकत्र आहे हे मात्र काही राकेशला सहन होत नाही. कधी मी त्या ईश्वरीचं दुकान बंद पाडेल असं मात्र आता तो ठरवत असतो. त्यानंतर आता पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.